राम राम मंडळी, चला आम्ही निघालो आहे साताऱ्याला. चला मंडळी, आपण चाललोय खंडोबाच्या दर्शनासाठी साताऱ्याला. तर हे बघा, या साईडला डोंगर आहे. पुढे गेल्याच्या नंतर हे बघा, इथं आलोय आपण आता. तर इथं हे आर्मी कॅम्प आहे. इथून टू व्हीलरला जाण्यासाठी परवानगी नाही, पण आज दर्शनासाठी जाण्यासाठी आज रविवार असल्यामुळं खंडोबाच्या दर्शनासाठी लांब लांबून पब्लिक येते, त्यासाठी इथून जाऊ शकता. तर इथं रस्ता बी बंद असतो. तरी आता पुढे गेल्याच्या नंतर सातारा गाव लागेल. हे बघा, हे सातारा गाव आलेलं आहे. इथून मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. इथून इथून सरळ गेले का पुढं पार्किंग लागेल. पार्किंग लागली. इथं नारळ पण भेटते. चला आता आपण नारळ घेऊन टाकू मावशीकडून.
सव्वा पावशे घेतं कोणी सव्वा पन्नासला पूजा आहे.
केवढ्याला आहे? पन्नासला आहे.
पन्नास पंधरा शंभर रुपये.
इथं लाईन लागलेली आहे. हे बघा, भरपूर गर्दी आहे इथं. हे बघा, इकडं महिलांची रांग आहे बघा, आणि इकडं पुरुषांची रांग आहे स्पेशल. हे बघा, आता हे जे मंदिर आहे ना अलीकडलं, हे नवीन झालेलं आहे आणि हे जुनं मंदिर आहे, बघू शकता. आता मी तुम्हाला पाठीमागचं शिकून दाखवतो मंदिर. चला, आता इथं वांगी सटला इतक्या रांगा राहत्या ना, तर जवळपास चार ते पाच घंटे आरामशीर लागतात इथं दर्शनासाठी, इतकी पब्लिक राहते. आता इथं आज आम्ही रविवारीच आलो वांगी सटवून, जवळपास एक महिना झाला आहे, तरी पण एक घंटा लागला आहे आम्हाला इथं दर्शनासाठी. बघा, तर इथं कोणाला जर जागरण घालायचे असलं त्याची देखील सुविधा आहे इथं. इथं तळी वगैरे भरता भरल्या जाते इथं, हे बघा. आणि इथं पुढं हे बघा नवीन मंदिर, हे बघा इथं पूजा बिजा चालू आहे, इथं देखील चालू आहे बघा. आणि समोर जे आहे ना इथं भंडारा आणि आपलं रेवडी खोबरं हे उधळल्या जाते तिथं. हे बघा किती मोठं मंदिर आहे इथं. हे बघा इकडं आता तळी भरताना देखील आहे, हे बघा तळी भरू लागले इथं.
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला नऊ लाख पायरी मल्हारी,
देवा तू नवसाला पावर मल्हारी.
देवा तू दावर दावर मल्हारी, देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली कर. देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला नऊ लाख पायरी मल्हारी,
देवा तू नवसाला पावर मल्हारी.
देवा तू दावर दावर मल्हारी, देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.